नमस्कार, तर आपण येथे पाहतोय पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा येथील भंडारा पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये अंतिम निवड व प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. ही जी भरती आहे ती एकूण रिक्त असलेल्या साठ पदाकरिता होत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ही जी निवड यादी आहे ती प्रवर्गानुसार लावण्यात आलेली आहे. ही फायनल सिलेक्शन लिस्ट आहे, म्हणजे फायनल निवड यादी आहे. तर यामध्ये serial number, chest number, candidate name, gender, date of birth, application category, parallel reservation, total marks असं त्यांनी दिलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण हा ओपनचा कट ऑफ बघणार आहोत. यामध्ये निवड यादीमध्ये ओपनचा कट ऑफ जो आहे तो एकशे दहा मार्क्सचा आहे. त्यानंतर महिला ओपन यांचा कट ऑफ एकशे चार मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण बघतोय S C category. S C प्रवर्गामध्ये जो तुम्ही बघू शकता सर्वसाधारण जो कट ऑफ आहे एस सीचा शंभर मार्क्सचा आहे. एस सी मध्ये महिला त्र्याण्णव मार्क्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस टी ही सिलेक्शन लिस्ट पाहतोय आपण. एस टी मध्ये सर्वसाधारण एकशे तीन मार्क्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता व्ही जे ए हा एकशे दोन मार्क्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर एन टी बी एकशे सहा मार्क्स, एन टी सी शहाण्णव, एन टी डी एकशे सात मार्क्स, एस बी सी एकशे चार मार्क्स. त्यानंतर ओ बी सी ही सिलेक्शन लिस्ट पाहतोय निवड यादी. सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो ओ बी सीचा एकशे सात मार्क्सचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता फिमेल महिला रिझर्वेशन एकशे दोन मार्क्स, अनाथ एक्क्याण्णव. त्यानंतर S E B C, S E B सीचा जो कट ऑफ आहे तो एकशे एक मार्क्सचा आहे आणि महिला चौऱ्याण्णव. त्यानंतर ई ई डब्ल्यू एस सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो नव्वद मार्क्सचा आहे आणि महिला अठ्ठ्याऐंशी. आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहिली, निवड यादी. त्यानंतर आपण पाहतोय फायनल वेटिंग लिस्ट. तर यामध्ये प्रतीक्षा यादीमध्ये प्रवर्गानुसारच आहे ते पण आपण इथे पाहतोय. सॉरी, त्यांनी प्रवर्गानुसार दिलेलं नाहीये, फक्त त्यांनी वेटिंग लिस्ट म्हणून दिलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता इथे.
वेटिंग लिस्टमध्ये त्यांनी प्रवर्ग वगैरे काहीच ऍड केलेलं नाही, त्यांनी डायरेक्ट फायनल वेटिंग लिस्ट असं देऊन नाव दिलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. वेटिंग लिस्टमध्ये हा शेवटचा सत्याहत्तर मार्क्सचा आहे. हा, तर ही जी वेटिंग लिस्ट आहे त्यांनी मार्क्सनुसार लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे सिक्वेन्स भेटला. वेटिंग लिस्ट ही मार्क्सनुसार लावण्यात आलेली आहे. ही वेटिंग लिस्ट इथून स्टार्ट होते पेज नंबर सहा वरनं. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही जी वेटिंग लिस्ट आहे ती मार्क्सनुसार लावण्यात आलेली आहे. धन्यवाद.